नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं बेसिक एज्युकेशन मराठी या चॅनलवर. आपण पाहणार आहोत छत्रपती संभाजीनगर प्रशासकीय विभागाबद्दल संपूर्ण माहिती. तर व्हिडिओ व्यवस्थित पहा. पहिला जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर. जिल्ह्याचे मुख्य ठिकाण छत्रपती संभाजीनगर. क्षेत्रफळ दहा हजार एकशे सात चौरस किमी. लोकसंख्या छत्तीस लाख पंच्याण्णव हजार नऊशे अठ्ठावीस सन दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार. तालुके नऊ: कन्नड, सिल्लोड, सोयगाव, खुलताबाद, वैजापूर, गंगापूर, छत्रपती संभाजीनगर, पैठण, फुलंब्री. सीमा: उत्तरेस जळगाव जिल्हा, पूर्वेस जालना जिल्हा, दक्षिणेस गोदावरी जी नदीच्या पलीकडे बीड, पश्चिमेस नाशिक जिल्हा आहे. तर चॅनलला सबस्क्राईब करा. बेसिक एज्युकेशन मराठी. छत्रपती संभाजीनगर जिल्हा विशेष. या शहराचे पूर्वीचे नाव खडकी होते. मलिक अंबर याने सोळाशे चारमध्ये या शहराची स्थापना केली व पुढे सोळाशे सव्वीसमध्ये या शहराचे नाव फतेहपूर असे ठेवले गेले. सोळाशे त्रेपन्नमध्ये औरंगजेब और सुभेदार म्हणून आल्यानंतर त्यांनी या शहरास औरंगाबाद असे नाव दिले. छत्रपती संभाजीनगर जिल्हा अजिंठा व वेरूळ लेण्यामुळे प्रसिद्ध आहे. तर मित्रांनो, व्यवस्थित माहिती पहा. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील प्रमुख स्थळे. छत्रपती संभाजीनगर येथील बीबी का मकबरा दख्खनचा ताजमहल म्हणून प्रसिद्ध आहे. छत्रपती संभाजीनगर येथे पानचक्की पाहण्याजोगी आहे. येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाचे मुख्य कार्यालय आहे. दौलताबाद. देवगिरी हा यादवकालीन किल्ला आहे. देवगिरी ही यादवांची राजधानी होती. पुढे दिल्लीचा सुलतान महमद तुगलकाने देवगिरीचे नाव दौलताबाद ठेवले. खुलताबाद येथे मोगल सम्राट औरंगजेबाची कबर आहे. तर अशा प्रकारे माहिती आहे. <clears throat> Verul. Khultabad तालुक्यात वेरूळची लेणी किंवा गुफा मंदिर आहेत. तेथील कैलास लेणी जगप्रसिद्ध आहे. श्री घृष्णेश्वर हे बारावे व शेवटचे ज्योतिर्लिंग इथे आहे. अजिंठा. सिल्लोड तालुक्यात अजिंठ्याचा जगप्रसिद्ध लेणी समूह आहे. पैठण येथे एकनाथांची समाधी आहे. जायकवाडी प्रकल्पातील नाथसागर जलाशय येथे आहे. आपेगाव संत ज्ञानेश्वराचे जन्मस्थळ. पितळखोरा बौद्धकालीन लेणी ही भारतातील सर्वात प्राचीन लेणी गणली जाते. तर आपण प्रमुख स्थळे पाहत आहोत. पाणी व जमीन व्यवस्थापन संस्था वाल्मी, छत्रपती संभाजीनगर. घृष्णेश्वर हे पवित्र ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? तर छत्रपती संभाजीनगर. जायकवाडी वनोद्यान कोणत्या जिल्ह्यात आहे? तर छत्रपती संभाजीनगर. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातून कोणकोणत्या नद्या वाहतात? तर पुढीलप्रमाणे आहे: गोदावरी, दुधना, खाम, येळगंगा, पूर्णा, वाघूर, केळणा, अंजना, गिरजा, शिवना. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ कोठे आहे? तर छत्रपती संभाजीनगर. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये प्रमुख शेती उत्पादने कोणकोणती होतात? तर पुढीलप्रमाणे आहे: बाजरी, ज्वारी, करडई, ऊस, केळी. तर मित्रांनो, व्हिडिओ चांगला वाटला तर चॅनलला सबस्क्राईब करा, एक लाईक नक्की करा.
पैठण्या व शालूसाठी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील प्रसिद्ध शहर कोणते? पैठण. हिमरू शालीसाठी प्रसिद्ध शहर कोणते? छत्रपती संभाजीनगर. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील औद्योगिक वसाहती कोणत्या? छत्रपती संभाजीनगर, चिकलठाणा, पैठण, वाळूज. पैठण. जायकवाडी जलविद्युत केंद्र कोणत्या जिल्ह्यात आहे? छत्रपती संभाजीनगर. प्रादेशिक वस्तू संग्रहालय कुठे आहे? तर छत्रपती संभाजीनगर. महाराष्ट्रातील लेण्यांचा जिल्हा कोणता? तर छत्रपती संभाजीनगर. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये गोदावरी नदीवर कोणते धरण आहे? तर बरोबर उत्तर आहे जायकवाडी धरण हे आहे. पितळखोरा लेणी कोणत्या जिल्ह्यात आहे? तर छत्रपती संभाजीनगर. म्हैसमाळ हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? छत्रपती संभाजीनगर. कैलास लेणे कुठे आहे? वेरूळ. देवगिरी दौलताबाद किल्ला कोणत्या जिल्ह्यात आहे? तर छत्रपती संभाजीनगर. छत्रपती संभाजीनगरजवळ चिकलठाणा येथे विमानतळ आहे. हे वैशिष्ट्य आहेत. भारतात अलाहाबादनंतर खुलताबाद येथे हनुमानाची मूर्ती निद्रिस्त अवस्थेत आहे. या ठिकाणात भद्रा मारुती म्हणून आपण ओळखले जाते. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जायकवाडी हा राज्यातील सर्वात मोठा बहुउद्देशीय प्रकल्प छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात आहे. या धरणाच्या जलाशयास नाथसागर म्हणून ओळखले जाते. छत्रपती संभाजीनगर शहर हे बावन्न दरवाजे शहर म्हणून ओळखले जाते. तर विद्यार्थी मित्रांनो, चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलचं नाव आहे बेसिक एज्युकेशन मराठी. आपण संपूर्ण माहिती पाहत आहोत. सध्या छत्रपती संभाजीनगर प्रशासकीय विभाग चालू आहे. तर पुढील जिल्हा आहे आपला दुसरा नंबरचा जिल्हा आहे जालना. जिल्ह्याचे मुख्य ठिकाण जालना. क्षेत्रफळ सात हजार सातशे अठरा चौरस किमी. लोकसंख्या एकोणीस लाख अठ्ठावन्न हजार चारशे शहाऐंशी सन दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार. तालुके आठ: जालना, अंबड, भोकरदन, जाफराबाद, परतूर, मंठा, बदनापूर, घनसावंगी. सीमा आहेत उत्तरेस जळगाव जिल्हा, पूर्वेस परभणी जिल्हा असून ईशान्येस बुलढाणा जिल्हा, दक्षिणेस बीड, पश्चिमेस छत्रपती संभाजीनगर जिल्हा, नैऋत्येस अहमदनगर जिल्हा. तर अशा प्रकारे आपण दुसरा जिल्हा पहा पाहत आहोत. तर जालना जिल्हा विशेष आहे. छत्रपती संभाजीनगर आणि परभणी या जिल्ह्यांनी पुनर्रचना करून एक मे एकोणीसशे एक्क्याऐंशीला महाराष्ट्र दिनाच्या शुभमुहूर्तावर जालना हा नवीन जिल्हा अस्तित्वात आला. जालना जिल्ह्यात लंबाणी व भिल्ल या जाती आढळतात. जालना जिल्ह्यातील महत्त्वाची स्थळे. जालना हे शहर बी बियाण्यासाठी, उत्पादनासाठी व व्यापारासाठी विशेष प्रसिद्ध आहे. अंबड मशोदरी देवीचे व खंडोबाचे मंदिर प्रसिद्ध आहे. जाम समर्थ रामदासाचे जन्मस्थान आहे. तर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या मित्रांना व्हिडिओ नक्की शेअर करा. संपूर्ण माहिती देत आहोत. जालना जिल्ह्याचे वैशिष्ट्ये. जाम समर्थ हे धार्मिक ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? तर जालना. जालना जिल्ह्यातील औद्योगिक वसाहती कोणत्या? जालना, अंबड, परतूर. जालना जिल्ह्यातील प्रमुख औद्योगिक उत्पादने कोणती? हस्तकला, कापड, औषधे, साखर, यंत्रसामग्री, सिमेंट, पाईप, विडी, तेलबिया, सूतगिरणी. तर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बेसिक एज्युकेशन मराठी आपल्या चॅनलचे नाव आहे. तिसरा आहे लातूर जिल्हा. जिल्ह्याचे मुख्य ठिकाण लातूर. क्षेत्रफळ सात हजार एकशे सत्तावन्न चौरस किमी. लोकसंख्या चोवीस लाख पंचावन्न हजार पाचशे त्रेचाळीस सन दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार.
तालुके दहा: लातूर, अहमदपूर, औसा, निलंगा, उदगीर, चाकूर, देवणी, शिरूर, अनंतपाळ, जळकोट, रेणापूर. शेजारील जिल्हे: उत्तरेस परभणी आणि पूर्वेस परभणी जिल्हा असून पूर्वेस व उत्तरेस नांदेड जिल्हा, दक्षिणेस व पश्चिमेस उस्मानाबाद जिल्हा, वायव्येस बीड जिल्हा असून आग्नेयेस कर्ना कर्नाटक राज्यातील बिदर जिल्हा आहे. तर आपण तिसरा जिल्हा पाहत आहोत, लातूर जिल्हा. संपूर्ण माहिती देत आहोत, तर व्हिडिओला लाईक करा. उस्मानाबाद जिल्ह्याचे विभाजन करून सोळा ऑगस्ट एकोणीसशे ब्याऐंशी ला स्वतंत्र लातूर जिल्ह्याची निर्मिती करण्यात आली. पुरातन काळात लातूरला सप्पूर, श्रीपूर, रत्नापूर अशी नावे होती. कालांतराने त्याचा लोप होऊन लातूर हे नाव पडले असावे. पेशवाईमध्ये लातूरी नाणे चलनात होते. लातूर पॅटर्नमुळे शैक्षणिक क्षेत्रात फार मोठी क्रांती घडून आलेली आहे. तर लातूर हा शिक्षणासाठी खूप मोठा जिल्हा आहे. लातूर जिल्ह्यातील प्रमुख स्थळे. लातूर हे शहर मराठवाड्यातील विद्येचे माहेरघर गणले जाते. येथील सुरता शहावाली दर्गा, सिद्धेश्वर मंदिरे, केशवराज मंदिर व पार्श्वनाथ मंदिर प्रसिद्ध आहे. उदगीरच्या यादवकालीन भुईकोट किल्ला प्रसिद्ध आहे. औस औरंगजेबाने बांधलेली मस्जिद प्रसिद्ध आहे. खरोसा हे गाव हिंदू व बौद्ध लेण्यासाठी प्रसिद्ध आहे. रेणापूर येथील रेणुका देवीचे मंदिर व हलती दीपमाळ प्रसिद्ध आहे. तर अशा प्रकारे लातूर जिल्ह्याचे प्रमुख स्थळे आपण पाहत आहोत. तर पुढचे प्रमुख स्थळे आहेत <clears throat> Wadwal. Ahmadpur तालुक्यातील या गावालगत औषधी वनस्पती असलेली टेकडी आहे. निलंगा नीलकंठेश्वरचे प्रसिद्ध मंदिर व दूध भुकटीचा कारखाना. हत्तीबेट हत्तीचा आकार हा डोंगर हत्तीबेट म्हणून प्रसिद्ध आहे. डोंगरावर हत्तीच्या आकाराचे भरपूर दगड आहेत. परमपूज्य गंगाराम महाराजांचे समाधीस्थान आहे. तर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या मित्रांमध्ये व्हिडिओ नक्की शेअर करा. संपूर्ण माहिती आहे. लातूर जिल्ह्याचे वैशिष्ट्ये. लातूर जिल्ह्यातील सर्वात मोठी नदी मांजरा नदी. लातूर हे शहर मराठवाड्यातील विद्येचे माहेरघर गणले जाते. लातूर जिल्ह्यात राष्ट्रीय महामार्ग एकही नाही. लातूर जिल्ह्यातील देवणी, शिरूर, अनंतपाळ व जळकोट हे तीन तालुके सव्वीस जून एकोणीसशे नव्याण्णवपासून अस्तित्वात आली. तर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ व्यवस्थित पहा. आपण भरपूर माहिती देत आहोत व्हिडिओमध्ये परीक्षेत येणारी. लातूर जिल्ह्याचे वैशिष्ट्य. तीस सप्टेंबर एकोणीसशे त्र्याण्णव रोजी उस्मानाबाद जिल्ह्यातील सास्तूर व लातूर जिल्ह्यातील किल्लारी या गावांना भूकंपामुळे फार मोठा संकटाला तोंड द्यावे लागले. हे आपल्या सर्वांनाच माहीत आहे. खूप मोठा भूकंप आला होता. सूर्यफुलाच्या उत्पादनात आशिया खंडात लातूर जिल्ह्यात पहिला क्रमांक आहे. खाद्यतेलाच्या बाबतीत भारतामध्ये आघाडीवर आहे लातूर जिल्हा. तर चौथा जिल्हा आहे बीड जिल्हा. जिल्ह्याचे मुख्य ठिकाण बीड. क्षेत्रफळ दहा हजार सहाशे त्र्याण्णव चौरस किमी. लोकसंख्या पंचवीस लाख पंच्याऐंशी हजार नऊशे बासष्ट सन दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार. तालुके आहेत अकरा: गेवराई, आष्टी, माजलगाव, पाटोदा, केज, अंबेजोगाई, धारूर, परळी, बीड, शिरूर, कासार, वडवणी. सीमा उत्तरेस जालना व छत्रपती संभाजीनगर हे दोन जिल्हे, पूर्वेस लातूर जिल्हा, दक्षिणेस उस्मानाबाद जिल्हा, पश्चिमेस अहमदनगर जिल्हा, ईशान्येस परभणी जिल्हा असून आग्नेयेस कर्नाटक राज्यातील बीदर जिल्हा आहे. तर आपण हे चौथा जिल्हा पाहत आहोत. आजच्या व्हिडिओचा चौथा जिल्हा आहे आपला. बीड जिल्ह्याची विशेष. नोव्हेंबर एकोणीसशे छप्पनला द्विभाषिक मुंबई राज्य अस्तित्वात आल्यानंतर बीड जिल्हा या राज्याचा एक भाग बनला. पुढे एक मे एकोणीसशे साठ रोजी महाराष्ट्रात राज्यात समाविष्ट करण्यात आले. बालाघाट डोंगररांगाच्या पायथ्याशी बिंदुसरा नदीच्या खोऱ्यात बिळासारख्या किंवा खळग्यासारख्या ठिकाणी हे शहर बसले असल्याने बीड या शब्दावरून या जिल्ह्याचे नाव बीड असे पडले असावे अशी उपपत्ती आहे. हा ऐतिहासिक जिल्हा आहे. भारतातील प्रसिद्ध गणितज्ञ भास्कराचार्य हे बीडचे होते. तर बीडमध्ये ऊस कामगारासाठी हा जिल्हा प्रसिद्ध आहे. तर या जिल्ह्यामध्ये एकोणीसशे साठला महाराष्ट्रामध्ये सामील झाला होता. बीड जिल्ह्यातील प्रमुख स्थळे. बीड शहरात कंकाळेश्वरांचे जलमंदिर आहे. शहराजवळ खजाना ही प्रसिद्ध विहीर असून तिचे पाणी कधीच आटत नाही. मांजरसुबा जवळच कपिलधारा नावाचा धबधबा आहे. राक्षस भुवन दहा ऑगस्ट सतराशे त्रेसष्ट रोजीची पेशवा व निजाम यांच्यातील निर्णायक युद्धाची जागा येथे शनी मंदिर प्रसिद्ध आहे. आष्टी येथील हजरत शहा बुखारी यांचा दर्गा अनेक भाविकांचे श्रद्धास्थान आहे. तर आपण बीड जिल्हा प्रमुख स्थळे पाहत आहोत. तर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. बेसिक एज्युकेशन मराठी आपल्या चॅनलचे नाव आहे. बीड जिल्ह्यातील प्रमुख स्थळे. आंबेजोगाई, जोगाई व खोलेश्वर यांची प्राचीन मंदिरे. आदकवी मुकुंदराज व संतकवी दासोपंत यांच्या समाधीसाठी प्रसिद्ध. परळी येथील वैज वैजनाथाचे मंदिर प्रसिद्ध असून बारा ज्योतिर्लिंगापैकी एक आहे. तर खूप मोठं मंदिर आहे, बारा ज्योतिर्लिंगापैकी एक आहे. बीड जिल्ह्याची वैशिष्ट्य. बीड जिल्ह्यातील प्रमुख नदी गोदावरी असून ती जिल्ह्याच्या उत्तर सीमेवरून वाहते. बीड येथे चर्मोद्योग प्रकल्प मराठवाडा विकास महामंडळातर्फे राबवण्यात येतो. तर विद्यार्थी मित्रांनो, बीड जिल्ह्याचे वैशिष्ट्य झालेले आहेत. छत्रपती संभाजीनगर जी प्रशासकीय विभागाबद्दल संपूर्ण माहिती देत आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण चार जिल्ह्याची माहिती पाहिलेली आहे. पहिला छत्रपती संभाजीनगर, दुसरा लातूर, तिसरा जालना, चौथा बीड. तर पुढील भागात आपण पाहणार आहोत हे चार जिल्हे परभणी, हिंगोली, नांदेड, उस्मानाबाद. संपूर्ण माहिती देत आहोत एकाच व्हिडिओमध्ये. तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलचं नाव आहे बेसिक एज्युकेशन मराठी. भेटूया उद्याच्या व्हिडिओत. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा.